एका अंगणवाडी मृत मदतनीसाच्या मृत्यूनंतर चुकीचे कागदपत्र देऊन पगार सुरू ठेवल्याचा प्रकार समोर आलाय. Nandurbar च्या अक्कलकुवा तालुक्यातील एका अंगणवाडीतला हा प्रकार आहे. या प्रकरणी एफ आय आर दाखल करण्यात आली आहे. सुपरवायझरवर गुन्हाही दाखल झालाय. सत्तेतील आमदारच मंत्री आदिती तटकरे यांच्या विरोधात आक्रमक झालेले आहेत.
Nandurbar जिल्हा अक्कलकुवा तालुकामध्ये नवी वस्ती व मेवा सांकुसवीर बाबानगर इथे एकोणीसशे शहाण्णव पासून मदतनीस काम करत होती. त्याच्यानंतर अचानक दोन हजार सहामध्ये तिच्या जागावर दुसरी बाईला पगार देत होते. जे शांताबाई आहे ते मेलीनंतर सहा महिनेपर्यंत ती बाईच्या नावाने पगार दिली गेली. मेलीनंतर ही पगार दिली गेली.
जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी, त्याच्यानंतर डेप्युटी सी ओ महिला व बाल कल्याण, सी डी पी ओ आणि अ, तिथल्या ज्या सुपरवायझर आहेत, या कसल्याही प्रकारची कारवाई जर त्या ठिकाणी करत नसतील, अध्यक्ष महोदय, माझं मत आहे, आमशा पाडवी साहेबांच्या सन्माननीय सदस्यांच्या मताशी मी सहमत आहे. याच्यामध्ये डेप्युटी सी ओ महिला व बाल कल्याण, सी डी पी ओ आणि तिथल्या ज्या कोणी सुपरवायझर असतील हे सर्वच्या सर्व निलंबित या ठिकाणी केले पाहिजे, तरच याच्यामधला न्याय त्या ठिकाणी मिळेल. अध्यक्ष.
गावातले लोकप्रतिनिधी किंवा तिथल्या अंगणवाडी सेविका किंवा इतर गाव या संबंधित घरातल्या नातेवाईकांनी सुद्धा कधीही वीस पंचवीस वर्षामध्ये त्या संदर्भातला उल्लेख केला नाही. पण ज्या वेळेला दुर्दैवी निधन शांती तडवी यांचं झालं त्यावेळेला त्या संदर्भातली तक्रार ही त्यांच्या कुटुंबातल्या व्यक्तींनी आमदार महोदयांकडे केली आणि त्या संदर्भातली माहिती त्यांनी आत्ता या ठिकाणी सभागृहामध्ये दिलेली आहे. पण तरीसुद्धा सन्मान्य आमदार महोदयांनी निवेदनाद्वारे जी काही तक्रार त्या ठिकाणी केली होती त्यानुसार वीस मे रोजी एफ आय आर त्या ठिकाणी दाखल केलेला आहे आणि या संबंधामध्ये कडक कारवाई ही त्या ठिकाणी निश्चितपणाने अध्यक्ष महोदय केली जाईल.